सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर इथे फोरटक्सचा जो ब्लाऊज आहे त्याचे सर्व पार्ट तयार करून घेतलेले आहेत. पॅडेड ब्लाऊज आहे. या पॅडेड ब्लाऊजची आपल्याला फिटिंग कशी करायची आहे आणि बाहीची पण अशी सुंदर डिझाईन बनवलेली आहे. या बॅक डिझाईन पण खूप सुंदर बनवलेली आहे. बाहीचा डिझाईनचा व्हिडिओ आणि पाठीमागच्या गळ्याच्या डिझाईनचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, सर्वांनी पाहू शकता. चला मग ब्लाऊजच्या फिटिंगला सुरुवात करूया. परफेक्ट अशी फिटिंग कशी करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. पाठीमागचा भाग मी खालच्या साईडने ठेवलेला आहे, त्याची वरच्या साईडने सरळ बाजू, त्यानंतर समोरचा भाग ठेवायचा आहे, त्याच्यावरती समोरच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू आणि वरच्या साईडने उलटी बाजू. तर इथं आता आपल्याला शोल्डरवरती पॉइंट द्यायचा आहे. अगोदर आपण शोल्डर जोडणार आहोत. बऱ्याच जणांचे शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम्स होतात, तर ते प्रॉब्लेम्स कशामुळे होतात पहा. तर शोल्डर तुम्ही कमी जोडतात त्यामुळे शोल्डर उतरतो तुमचं. तर शोल्डरला गळ्याच्या साईडने 0.75 इंचावरती पॉइंट द्यायचा आहे, म्हणजे 0.75, आणि बाहेरच्या बाजूने 0.25 इंच अशी आपल्याला क्रॉसमध्ये शिलाई द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं माहितीये का, तुमचं शोल्डर उतरत नाही आणि एकदम खांद्यावरती पॅक बसतं. अशी क्रॉस आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मी आता इथून शिलाई देऊन घेते क्रॉसमध्ये. गळ्याच्या साईडनी बरोबर पकडायचं आहे, बाहेरच्या साईडने थोडंफार कमी जास्त झालं असेल तरी चालतं, ते नंतर कट करण्यात येतं, परंतु गळ्याच्या साईडने बरोबरच पकडायचं आहे. तर इथून आपण एक अशी क्रॉसमध्ये शिलाई देऊन घेऊया. सुरुवातीला एक लॉक करायचं आणि शेवटी एक लॉक करून घ्यायचंय. खूप सोप्या पद्धतीने मी ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते तुम्हा सर्वांना सांगणार आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने फिटिंग करा, तुमचं ब्लाऊज एकदम बरोबर येतं. बऱ्याच जणांची फिटिंगची शिलाई सरळ येत नाही, क्रॉस जाते, वाकडी जाते किंवा मुंढ्यामध्ये फुगा येतो, काही काही ना काही प्रॉब्लेम असतात. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात ना, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर शोल्डर दोन्ही साईडचे जोडलेले आहे, तर थोडंसं वरच्या साईडचं मी एक्स्ट्रा जे होतं ना ते कट केलेलं आहे, कारण हे खांद्यावरती टोचलं जातं, त्यामुळे थोडंसं कट करून घ्यायचं. हे पहा, थोडंसं बाहेरून आहे, तर मी आता हे कट करून घेते. शोल्डर थोडंफार बाहेरच्या साईडने कमी जास्त असेल तर ते कट करून घ्यायचं असतं. आता बाही जोडायचं आहे. बाही जोडण्या अगोदर आपल्याला एक काम करायचंय, दोन्ही साईडचे भाग आपल्याला खालच्या साईडने बरोबर पकडायचे आहेत आणि वरच्या साईडने कोणता भाग जास्त आहे तो आपल्याला कट करायचा आहे. पाठीमागाचा जास्त राहू द्या किंवा समोरचा भाग जास्त राहू द्या, तो आपल्याला कट करायचा असतो. मुंड्याच्या सेंटर पासून असं कट करत घ्यायचंय. हे असं कट केल्यामुळे बाहीचे जोड जे असतात ना साईडचे ते बरोबर येतात, दोन्ही एकमेकांवरती येतात. आता परत एकदा चेक करायचं बरोबर आले का. दुसऱ्या साईडचं पण आपल्याला असं चेक करून घ्यायचंय आणि एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे. तर कट केलं तरच आपलं ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित येणार आहे. आणि तुम्ही जर तसंच ठेवून ओढून जर शिलाई दिलात ना, त्याला जास्त होते कमी होते म्हणून, तर ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित येणार नाही. बाहीचे पण जोड वर खाली होणार आणि मुंढ्यामध्ये सुद्धा फुगा येणार आहे त्यामुळे.
त्यामुळे असं आपल्याला कट करून घ्यायचंय. तर इथं दोन्ही साईडचे बरोबर भाग करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला बाही जोडायची आहे. सुंदर अशी डिझायनर बाही आहे, त्या बाहीचा सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर बाहीचं सेंटर बरोबर काढलं मी आणि ह्या समोरचा भाग आहे मार्क केलेला. बाहीचं सेंटर बरोबर शोल्डरवरती ठेवायचंय आणि अशी समोरच्या साईडने बाही घ्यायची आहे, बरोबर पकडत घ्यायची. आणि आता इथून आपण बाहीला शिलाई देऊन घेऊया 1.25 इंचावरती, ओढायचं नाही शिलाई देते वेळेस. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, मी ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास घेते. क्लासमध्ये मी खूप छान पद्धतीने शिकवते. क्लासमध्ये आपल्याला 3 प्रकारचे ब्लाऊज शिकायचे आहेत. बेसिक क्लासमध्ये 4 टक्स, कटोरी, प्रिन्स कट, अस्तर बिना अस्तर असे एकूण 6 ब्लाऊज शिकायचे आहेत. अगदी सुरुवातीपासून मी स्टार्ट करते शिकवायला. ज्यांना शिलाईमधलं काहीच माहिती नाही अशा ताईंसाठी सुद्धा आपला क्लास आहे. आणि ज्यांना शिवता येतं परंतु भरपूर साऱ्या प्रॉब्लेम्स येतात, अडचणी येतात, बऱ्याच जणांना फिटिंग येत नाही, शोल्डर उतरतं, काही ना काही प्रॉब्लेम असतात, त्याच ताईंनी सुद्धा माझा क्लास जॉईन करू शकता. तुम्ही तुमच्या ज्या काही अडचणी येतात ना तुम्हाला, त्या सर्व अडचणी इथं क्लास केल्यानंतर सॉल्व्ह होतील. क्लासचे ऍडमिशन सुरू आहेत. ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तर इथं दोन्ही साईडच्या बाह्या मी जोडून घेतलेल्या आहेत. बाह्या जोडल्यानंतर सुद्धा आपल्याला खालच्या साईडनी बरोबर पकडायचंय आणि उंचीला दोन्ही भाग बरोबर आलेत का नाही ते पाहायचंय. साईडनी म्हणजे कडेच्या साईडनी बरोबर आहेत. तर मी आता फिटिंग करून घेते. तर आता फिटिंग जी आहे ती आपण मापाच्या ब्लाऊजून करणार आहोत. तर ही पट्टी कोणती आहे, हुक पट्टी आहे. मापाच्या ब्लाऊजची पण तीच पट्टी घ्यायची आणि इथं आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. ज्या ठिकाणी शिलाई आहे ब्लाऊजची त्या ठिकाणी कमरेचं माप टाकायचं. हा ब्लाऊज आपला लांब बाहीचा आहे, तर लांब बाहीसाठी आपल्याला फिटिंगचे 4 पॉइंट द्यायचे आहेत. तर ते 4 पॉइंट कोणते कोणते आहेत ते बघूया. एक तर दिला आपण कमरेचा, त्यानंतर दुसरा द्यायचा आहे चेस्टचा आणि मुंढ्याचा, एकाच ठिकाणी येतो. मापाचा ब्लाऊज जो आहे तो उलट्या साईडने करायचा आणि जी बाही आहे ना म्हणजे मुंढ्याची शिलाई ती अशी शोल्डर पासून काखेच्या शिलाई बरोबर ठेवायचं आणि इथे एक पॉइंट देऊन घ्यायचा. त्यानंतर या बाहीचा आपल्याला सेंटर काढायचंय. मापाची जी बाही आहे ती अशी सेंटरहून फोल्ड करायची आणि इथं दंड घेरासाठी एक पॉइंट द्यायचा. त्यानंतर वरच्या साईडनी बॉटमसाठी एक पॉइंट देऊन घ्यायचा. तर या पद्धतीने आपल्याला फिटिंगचे 4 पॉइंट द्यायचे आहेत आणि परफेक्ट अशी फिटिंग करायची आहे. तर मी तुम्हाला इथे एक रेष सोडून दाखवते, फिटिंग कशी आलं ते समजेल तुम्हाला. तर काय करायचंय, हा जो पॉइंट मला वाटतंय थोडासा मध्ये गेलेला आहे, तर तुम्हाला काय करायचंय, मेजरमेंट टेप घ्यायचा आहे. कधी कधी असं होतं आपण ब्लाऊज मध्ये शिलाई मार्जिन किती घेतलेलं असतं, 2 इंच, तर बाहेरून 2 इंच बरोबर आलंय का नाही ते आपल्याला चेक करायचं. तर इथं थोडासा मध्ये गेला होता, मग इथं आपल्याला ब्लाऊज मध्ये जर गेला तर दाटतो ब्लाऊज आणि बाहेरून जर गेला तर मुंढ्यामध्ये फुगा येतो. तर एक काम करायचं, तुम्ही काय करायचं, बाहेरून 2 इंचावरती पॉईंट द्यायचा, कारण ब्लाऊजमध्ये आपण शिलाई मार्जिन 2 इंच घेतलेलं असतं, त्यामुळे आपली फिटिंग बरोबर येते. कसं आहे, मापाचे ब्लाऊज जे असतात ना ते दुसरं कोणीतरी शिवलेले असतात, त्यामुळे थोडंफार कमी जास्त होतं. त्यावेळेस तुम्हाला मुंढ्यापाशी एक वेळेस चेक करून घ्यायचं, त्यामुळे ब्लाऊजची फिटिंग क्रॉस जाणार नाही, अगदी सरळ येते. आणि कसं आहे, आणखी कोणाकोणाचं शरीरच तसं असतं, त्यामुळे कधी कधी शरीराप्रमाणेच ब्लाऊजची फिटिंग करावी लागते. कधी शिलाई पण थोडीफार क्रॉस जाणारच आहे, कधी मधी काही प्रॉब्लेम येत नाही, त्यांचं शरीरच तसं असतं, त्यामुळे फिटिंग सुद्धा थोडी क्रॉस जाईल. काही जणांचा दंडघेर मोठा असतो, काही जणांचा कमी असतो, त्याप्रमाणे फिटिंग करून घ्यायचं, काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर एका साईडची फिटिंग करून घेतलेली आहे, तर असेच दुसऱ्या साईडची सुद्धा मी फिटिंग करून घेते. तर आता दुसऱ्या साईडची जी पट्टी आहे ना ती आय पट्टी आहे. मापाच्या ब्लाऊजची पण तीच पट्टी घ्यायची, ज्या साईडची आपण फिटिंग करत आहोत त्याच साईडचा भाग घ्यायचा आहे. बरोबर अगोदर बघायचं दोन्ही भाग एकमेकांना जोडून, तर इथे थोडंसं कमी पडतंय पहा, एक भाग कमी पडला आणि एक भाग जास्त झाला. तर आता काय करायचं, तर इथे एक शिलाई देऊन कव्हर करायचं. अगोदर जिथून आपण बाहीला शिलाई दिलेली आहे ना तिथून एक आपल्याला अशी शिलाई आतमधून द्यायची आहे आणि जेवढं जास्त झालेलं आहे तेवढं या शिलाईमध्ये कव्हर करायचंय. नाहीतर मग तुम्ही ओढून शिलाई द्यायचाल आणि इथं फुगा आला आहे झालं म्हणचाल, तसं कोणीही करू नका. अशी एक शिलाई देऊन कव्हर करून घ्या. बाहीचे पण जोड वर खाली होणार नाहीत आणि व्यवस्थित फिटिंग पण करता येईल तुम्हाला. आणि जी बाही जास्त झालेली दिसली होती ती सुद्धा बरोबर लेवल येईल. एका शिलाईमुळे खूप फरक पडतो, तुम्ही असं ट्राय करून बघा. आता बघा तुम्ही बरोबर आले दोन्ही साईडचे भाग. मग आता फिटिंग करता येते आपल्याला. ही पट्टी आहे आय पट्टी म्हणजे हुकाच्या घराची, मग मापाच्या ब्लाऊजची सुद्धा तीच घ्यायची आहे. या साईडची पट्टी त्या साईडला, त्या साईडची पट्टी या साईडला, असं काही करू नका. इथं कमरेचा पॉइंट द्यायचा आहे, त्यानंतर वर चेस्टचा आणि मुंढ्याचा एकाच ठिकाणी पॉइंट येतो, तिथे एक पॉइंट देऊन घेऊया. मी डायरेक्ट काय करणार आहे, बाहेरून 2 इंच टाकणार, कारण ह्या ब्लाऊज मध्ये थोडासा फॉल्ट आहे. कसं आहे, तिथं कमी आहे, त्यामुळे त्यांना ब्लाऊज दाटण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी काय केलं, बाहेरून 2 इंचावरती पॉइंट दिला, नंतर बाहीचा सेंटर घेतला आणि सेंटरवरती एक पॉइंट दिला आणि वर बॉटमला एक पॉइंट द्यायचा. असे 4 पॉइंट द्यायचे लांब बाहीच्या ब्लाऊजला आणि रेष ओढून आता मी फिटिंगची शिलाई देऊन घेईन. किंवा डायरेक्ट पण आपण अशी शिलाई देऊ शकता, रेष ओढावीच असं काही नाही, फक्त तुम्हाला दिसावं फिटिंगची शिलाई कशी येत आहे, त्यामुळे मी अशी रेष ओढून घेत आहे. आता शिलाई देऊन घेते मी. या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केलात ना काही गोष्टी लक्षात घेऊन, तर तुमच्या ब्लाऊजची फिटिंग बिघडणार नाही, एकदम सरळ येईल आणि ब्लाऊज पण अंगामध्ये मस्त बसेल. बाहीचे जोड दोन्हीही असे एकमेकांवरती ठेवायचे आहेत आणि शिलाई देऊन घ्यायची आहे.
दोन्ही साईडने एक एक शिलाया दिलेल्या आहेत. तर आता फिटिंग चेक करायची आहे. मापाचा ब्लाऊज घ्यायचा आणि शिवत आहोत तो ब्लाऊज खालच्या साईडने टाकायचा, मापाचा ब्लाऊज त्याच्यावर ठेवायचा. कमरेचे भाग दोन्ही असे बरोबर पकडत आपल्याला फिटिंग चेक करायची आहे. लूज फिट झालं असेल तर आपल्याला एखादी शिलाई देऊन घ्यायचंय. आता हे जे ब्लाऊज आहे यांची कंबर खूप कमी आहे, त्यामुळे मला आतमधून शिलाई द्यावी लागले. कसं आहे, कोणाची कंबर कमी असते, कोणाची जास्त असते. कशामुळे कंबर कमी जास्त असते ते सांगते. कोणाच्या पोटाचा घेर जास्त असतो म्हणजे पोट वाढलेलं असतं, कोणाचं कमी असतं. प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे, शरीर रचना वेगवेगळी आहे, त्यामुळे फिटिंग सुद्धा प्रत्येकाच्या शरीराप्रमाणेच करावी लागेल. एक एक शिलाई मी आतमधून देऊन मी जेवढं जास्त होतं ना तेवढं कव्हर केलेलं आहे. तर हे ब्लाऊज ना मी थोडंसं लूजच ठेवलं, कारण इथं कफ्स लावलेले आहेत आपण ब्लाऊजला, आणि जास्त जर फिट केलं तर हे ब्लाऊज खूप दाटला जातो, त्यामुळे मी थोडासा लूज ठेवलेला आहे. आता बाहेरच्या साईडनी मी 3 शिलाया देऊन घेते, एकूण 4 शिलाया द्यायच्या आहेत. तर दोरी आणि लटकन सुद्धा लावून तयार केलेला आहे. असा सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. फिटिंग पाहू शकता कशी एकदम सरळ फिटिंग आलेली आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने फिटिंग करा, ब्लाऊज एकदम परफेक्ट येईल आणि उंचीला सुद्धा कमी जास्त वगैरे असं काहीच होणार नाही. आणि या ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई सुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. पहा कसा मस्त पफ आलेला आहे ब्लाऊजला, कप्स वगैरे खूप छान लावलेले आहेत आणि बाहीची सुद्धा डिझाईन खूप सुंदर आहे. तर मग आजचा व्हिडिओ तुमच्या काही कामाचा झाला का नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघितलात तुम्ही खूप छान. आणि तुम्ही सुद्धा याच पद्धतीने फिटिंग करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्हाला लाईक करायचंय, शेअर करायचंय, सबस्क्राईब करायचंय. चला मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.